नमस्कार. rajgad च्या चोर वाटे मार्गे, गुंजवणी मार्गे जो ट्रेक आहे त्या मार्गाने वर आलेलो आहोत. वर आता पद्मावती माची जवळच आहे. चढत असताना आम्ही नेहमीप्रमाणे नियोजन केलेलं आहे, गडावर उतरताना प्लास्टिकच्या बाटल्या किंवा जो प्लास्टिकचा कचरा आहे पर्यावरणास घातक तो गोळा करणे. जाता जाता आम्ही सहज बघत होतो कुठं कुठं प्लास्टिकचा कचरा पडलेला आहे, तर आपल्याला दाखवतो कुठे कुठे आहे. माऊली खाली इथे प्राचीनकालीन पाण्याचं टाकं आहे, शिवकालीन टाकं आहे आणि इथे पाणी पाण्याचं टाकं आहे. ते इथे पर्यटकांनी पाण्याच्या बाटल्यांचं टाकं केलेलं आहे. खरं तर हे पिण्याचं पाणी आहे. या ठिकाणी बऱ्याच काठ्याही टाकून दिलेल्या आहे पर्यटकांनी, तसेच पाण्याच्या रिकाम्या बाटल्याही टाकून इथे कचरा केलेला आहे प्रचंड. आपण इथे खाली जरी बघितलं, इथे खाली अशा प्रत्येक अवघड वळणावर पाण्याच्या बाटल्यांचा ढीग दिसतो आपल्याला. तर हा कॉमन सेन्स आहे की आपण Trekking ला येत आहोत आणि महाराजांच्या गडांवर येत आहोत, तर इथे अशा पद्धतीने कचरा केलेला आपल्याला दिसतो. इथेच काढायला जाणं सुद्धा खूप रिस्की आहे. असं प्रत्येक वळणावर आपल्याला रिस्की ठिकाणी पाण्याच्या बाटल्या टाकून दिलेल्या दिसतात. खरं ते सांगायची गरज गरज नाही, पण तरी Trekking पलटनतर्फे आपल्याला आवाहन करायचं आहे की आपल्या सोबत आणलेल्या पाण्याच्या बाटल्या, ज्या गोष्टी आपण आणू शकतो त्या गोष्टी आपण सोबतही नेऊ शकतो. तर या सगळ्या पाण्याच्या बाटल्या असतील, आणखी आपल्याला खा खाण्याचे पॅकेट्स काय आणले असतील, तर हे गडावर टाकण्यासाठी नाही आहेत. गड अस्वच्छ आपण कोणत्याही परिस्थितीत करू नये. आपला ऐतिहासिक वारसा आहे आणि ह्या गडांवर आपण जर अशा पद्धतीने कचरा केला तर गडाची काय परिस्थिती होईल आपण समजू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन इथे येणाऱ्या प्रत्येक मावळ्याने, प्रत्येक कार्यकर्त्याने हा कचरा असा कोणाला करू देऊ नये आणि केलेला असेल तर तो आपण उचलण्याचा प्रयत्न करावा जिथे आपल्याला जाणं शक्य असेल तिथे. पण शक्यतो सर्व पर्यटकांना Trekking पलटनतर्फे विनंती आहे की अशा प्लास्टिकचा किंवा कोणत्याही पर्यावरणास घातक कचरा करूच नये. जे काय सोबत आणलेलं असेल ते सगळं सोबत आपण घेऊन जावा. आज मी Trekking पलटनतर्फे सुरेश इसावे, तसंच माऊली माझ्यासोबत आहेत, ज्ञानेश्वर अरणे शूटिंग करतोय. आम्ही ह्या पद्मावती माचीच्या जवळ आलेलो आहोत. संध्याकाळ झालेली आहे. आज आम्ही इथे मुक्काम करणार आहोत आणि जाता जाता शक्य झालं तर गडाची जेवढी शक्य होईल तेवढी आम्ही प्लास्टिक मुक्ती करणार आहोत.